स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग आहेत ते तुमच्या मार्गात आणतात. आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं. मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी समर्थ महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकटे, दुःखे आली तरी कधीच त्यांना सोडावं असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची मला ताकद द्या इतकंच सांगा. ते भक्त वत्सल आहेत, सोडव म्हटला तर ते कर्म पुढे ढकलतीलही, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागतील एवढं मात्र नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहे. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंधच नाही. जसेच कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा आणि जे आलेले संकट असतात त्यांना तुम्ही सामोरे जा. स्वामी महाराजांची साथ कायमच तुम्हाला मिळणार आहे. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. होय स्वामी आई असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची चूल, श्रीपादांची चूल. आश्चर्य वाटलं तुम्हाला की श्रीपादांची चूल असं ऐकून? फक्त श्रीपादांचीच नाही तर श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची देखील. श्रीपादांची कुरवपुरात, श्री गुरूंची गाणगापुरात, वाडीत श्री गुरूंची चूल नव्हती, कारण तिथे त्यावेळी जंगल होते आणि मानवी वस्ती नसल्यामुळे श्री गुरु पैलतीरावर अमरापुराला आणि कृष्णेच्या पात्रात 64 योगिनींच्या स्थानी नित्य मध्यान्ह भिक्षा माधुकरीसाठी जात. औदुंबर क्षेत्रात जर श्री गुरूंचे वास्तव्य अवघे काही महिने स्वामी प्रत्यक्ष असताना कुरवपुरात व गाणगापुरात दर्शनास येणाऱ्या भक्तांची संख्या खूप मोठी असे व तेव्हा सुविधा नसल्याने एकतर पायी प्रवास किंवा बैलगाडीतून प्रवास असे. पण येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांना भोजन प्रसाद हा द्रौपदीच्या थाळीप्रमाणे सदोदित असेत. कुरवपुरात फक्त त्याच दिवशी फिरत फिरावे लागे. गाणगापुरात मात्र भक्त सहकुटुंब सहपरिवार मनसोक्त श्री गुरूंच्या सहवासात राहत असत. श्री गुरूंचे गृहस्थी भक्तच जात, त्यामुळे जे जे येत ते ते श्री गुरूंच्या समाराधना मध्यान्ह माधुकरी भिक्षा घालून नैवेद्य प्रसाद सागर संगीत करायच्या तयारीनिशी येत.
त्यामुळे गाणगापुरात रोज दुपारचं भोजन प्रसाद हा एक सामूहिक उत्सव असे. मठ प्रांगणात मोठमोठ्या चुलींवर स्वयंपाक होई. 3 माणसांनाच पुरेल एवढी शिधा घेऊन आलेल्या भास्कराच्या हातून 4000 भक्तांना भोजन दिल्याचा गुरुचरित्रातील अध्याय प्रसिद्ध आहे. आजची गाणगापुरातील पुजारी मंडळी ही या भास्करांचीच वंशज आहेत. माध्यान्ह समयी श्री गुरु संगमावरील अनुष्ठान आटोपून भिक्षेसाठी गाणगापुरात येत व लगेचच मोठमोठ्या पंक्ती श्री गुरूंच्या सानिध्यात बसत. खूप मोठ्या प्रमाणावर ही समाराधना चाले. तदनंतर श्री गुरु आल्या गेल्यांना एक एक करून जवळ बसवून घेत. सर्वांतर्यामी असूनही प्रेमाने घरातील सर्वांची विचारपूस करत, अडीअडचणी जाणून घेत, सर्वांना आशीर्वाद देत, व्रत वैकल्य नियम देत, प्रसाद घेऊन विदा करत. त्यावेळी आज जिथं निर्गुण मठ म्हणजेच पादुका ठेवल्या आहेत तिथे एक मातीची खोली आहे. समोरचा गणपती वगैरे नव्हते. माधुकरी झाल्यावर श्री गुरु या खोलीत बसत. या खोलीच्या झरोक्यातून आज आपण ज्यातून पादुकांचे दर्शन घेतो तोच झरोका. श्री गुरूंचे दर्शन घेऊन आपण श्री गुरूंशी संवाद साधतात. श्री गुरु वाडीवरून सन 1434च्या गुरुद्वादशीला भीमा अमराच्या संगमावर आले. त्यावेळी संगमावर जंगलच होते व गाणगापुरावर देखील खूप थोड्या घरांचे गाव होते. श्री गुरूंना माधुकरीसाठी ब्राह्मणांची घरेही कमी होती व त्यावेळी आर्थिक सुबत्ता नव्हती. श्री गुरु ज्यांच्या घरी माधुकरी भिक्षा मागण्यासाठी जात त्या घरातील गरीब यजमान देखील त्यावेळी कोरडी भिक्षा मागण्यास इतरत्र गेलेले असत. तथापि श्री गुरु संन्यास धर्माचे असल्याने साक्षात दत्तप्रभू असूनही भिक्षा मागून फक्त दुपारच्या वेळी भोजन करणे हेच त्यांचे व्रत नियम असे. यानंतर 24 वर्षे 2 तप सन 1498च्या माद्यवद्य प्रतिपदेला श्री गुरूंचा निवास गाणगापुरात झाला. त्यांची ख्याती सर्वत्र पसरली आणि गावागावातून भक्तांचा लोंढा नित्य गाणगापुरात येत असल्याने सर्वांसाठीच एकत्रित अन्नपूर्णा भक्तांनी सुरू केली. त्यावेळी येथील अग्नी अखंड सुरू राहिला. हेच यापूर्वी कुरवपुरात श्रीपाद श्रीवल्लभांचे आगमन झाले त्यावेळीही झाले. कुरगुट्टी बेटावर एक तेजस्वी स्वामी महाराज आल्याची वार्ता एकलतीरावर पंचदेव पहाड परिसरात लगेच पसरल्याने 18 पगड भक्तांनी रीग फळांच्या नैवेद्यासह श्रीपादांकडे यायला सुरुवात झाली. त्यावेळी येथील अग्रहार वस्ती जवळपासच विस्थापित झाली होती आणि श्रीपादांनी कोणताही नियम तिथे नव्हते. श्रीपाद पक्षपात करत नसत, ते सर्वांचे सर्व स्वीकारत व त्यांच्यातच वाटून देत. शंकर भट व सेवक रविदास यांच्या वेळी त्याच वेळी तेथे पोहोचल्याने चुलीची जबाबदारी श्रीपादांनी शंकर भट्टास दिली. भांडी घासणे, स्वयंपाक तयार करणे, आलेल्या भक्तांची सोय बघणे, यांची देखरेख करणे ही सर्व जबाबदारी शंकर भट्टांकडे होती. कुणीही केव्हाही आले तरी त्यांना जेवण द्यावे हा श्रीपादांचा दंडक होता.
अनेकदा केलेल्या स्वयंपाकांपेक्षा जास्त लोक आले तर शंकर भट्टाने श्रीपादांना तसं सांगताच श्रीपाद आपल्या कमलकुंडातील उदक स्वयंपाकघरात प्रोक्षण करायचे म्हणजे शिंपडायचे. त्यामुळे अन्नपदार्थ कधीच संपत नव्हते. रात्रीच्या वेळी विमानाने देवता येऊन श्रीपादांची सेवा करत आशीर्वाद येऊन परतत जात. हिमालयातील योगी येत त्यांचं भोजन खूप कमी असे. प्रत्यक्षात श्रीपादांचे भोजन अगदीच थोडे होते. एकदा श्रीपाद शंकर भट्टास म्हणाले, आपण जे अनुष्ठान करतो ती विद्या ही अग्निविद्या आहे. श्रीपाद येथे शंकर भट्टास आपल्या बरोबरीने स्थान देत आहेत व अग्नि उपासना हे क्षत्रियांचे लक्षण आहे. तुझी अग्नि उपासना म्हणजे मोठी चूल पेटवून स्वयंपाक करणेच. शंकर भट्ट, माझ्यानंतरही ही चूल अशीच पेटत राहिली पाहिजे. श्रीपाद म्हणतात, तुझ्या चुलीतल्या अग्नीमध्ये स्वतःची शक्ती नाही, माझी योग्य शक्ती मिळाल्यामुळे तू शिजवलेले अन्न प्रसाद रूपात तयार होऊन भक्तांचे दुःख दैन्य हरण होते. तेव्हा श्रीपाद म्हणतात, ही मोठी चूल फक्त 9 वर्षच पेटणार. मी 30व्या वर्षी गुप्त होणार. त्यानंतर ती 3 वर्ष पेटत राहणार. म्हणजे श्रीपाद गुप्त होण्यापूर्वी 6 वर्ष व गुप्त झाल्यानंतर 3 वर्ष अशी एकूण 9 वर्ष. यानंतर तुला अग्निपूजेची आवश्यकता नाही. यानंतर येणारे माझे भक्त त्यांचा स्वयंपाक तेच करतील. हा संवाद सन 1344 मधील आहे व यानंतर 6 वर्षांनी अश्विन वद्य द्वादशीला शंकर भट्टाची ही मोठी चूल पेटतच नव्हती. तोच श्रीपादांनी जाहीर केलं की मी आज माझा अवतार गुप्त करत आहे. यानंतर तू ही चूल 3 वर्ष पेटती ठेव व 3 वर्षानंतर याच दिवशी माझ्या या पादुकांना तू लिहिलेलं चरित्रामृत ऐकव. खरं तर हा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राचा समारोप आहे. या 3 वर्षानंतरच्या घटनांनी नोंद कुठेही प्रकाशित नाही. शंकर भट्टाच्या नोंदी तर हिमालयातील योगी घेऊन गेले, पण शंकर भट्टानंतर कुरवपुरात कोणी जबाबदारी सांभाळली. सन 1458 मध्ये बिदरचा बादशाह येथे श्री गुरूंच्या आज्ञेनुसार मंदिर निर्माण करण्यासाठी सायंदेवाच्या सोबत येथे आले. त्यावेळी श्रीपाद गुप्त झाल्यानंतर 108 वर्षांनी येथे कोण जबाबदार सेवक होता याची नोंदही उपलब्ध नाही. वाडी येथील हरेश्वर दीक्षित या वेदशास्त्र संपन्न पंडितास मरणांती ब्रह्मसंबंध दशा प्राप्त झाली. तथापि वाडीतील श्री गुरूंचे प्रधान सेवक श्री रामचंद्र योगेश्वर यांनी त्यांना उत्तम मानव जन्म देऊन कुरवपूरच्या सेवेत पुजारी भट म्हणून व्यवस्था केली. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रात व गुरुचरित्रात स्वामींनी भस्म वापरल्याच्या घटना आहेत. श्रीपादांनी ते गुप्त झाल्यानंतर सन 1351 मध्ये वल्लभेशाच्या मुंडके तुटलेल्या जागी भस्म लावून त्यांना पुनर्जीवित केलं. तर त्रिविक्रम भारती 2 मदांध वेद पंडितांना गाणगापुरात घेऊन आला. त्यावेळी श्री गुरूंनी अंतजाच्या अंगावर भस्म टाकून त्याच्याकडून वेद वदवून घेतले. तसेच नंदी कवीश्वराच्या जिभेवर भस्म ठेवून त्या स्तोत्र रचण्याची क्षमता दिली.
प्रत्यक्षात कुरवपूर व गाणगापूर येथील समाराधनेच्या मोठ्या चुलीच हे त्यांचे अग्नि उपासना अनुष्ठान होते व त्याच त्यांच्या अखंड धुनी होत्या, ज्यांची जोपासना गाणगापुरात सिद्धाने श्री गुरुनंतर 60 वर्ष स्वतः चालवली व स्वतः गुप्त होताना पुढील व्यवस्था लावून दिली. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा आज स्वामींविषयीची माहितीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझे सर्व निशंक तू माझ्यावरती सोड, आता तुझे चांगलेच होणार आहे. तू फक्त चांगले कर्म कर बाळा, कारण तुझे कर्मच आता तुला चांगलं बनवणार आहे. प्रत्येक गोष्टीचा फक्त विचारच करत बसू नकोस. काही गोष्टी तुझी प्रत्येक स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ आता आली आहे. तू क्षण वाया घालवण्यापेक्षा कृती कर बाळा. आशा कधी सोडू नकोस. या आशेवरच सर्व जग चालू आहे. आशा संपली की सर्व काही संपून जाते. बाळा, स्वतःवर आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. तुझे कर्म चांगले आहे, तुला सर्व काही न मागताच मिळणार आहे. अडचणी रस्त्यात आल्या तर त्या अडचणींना पार करून तू पुढे जातोस. जसा अगदी तुझ्या प्रगतीत आडवी येणाऱ्या प्रत्येक अडचणींना तू पार करत आहेस, तसंच तुझ्या आयुष्यातून सर्व अडचणी आता निघून जाणार आहेत बाळा. तीच अडथळे तुला मजबूत बनवण्यासाठी येत आहेत बाळा. ते अडथळे तुझी परीक्षा बघत असतात, जी परीक्षा बघत आहेत की तू त्यांना घाबरून तिथेच थांबतोस का? बाळा, तू तुझा संघर्ष करत राहा. एक दिवसात कोणीच यशस्वी होत नाही. हा माझा तुला आशीर्वाद आहे की तुझ्या मनातील सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहे. तुझी सर्व स्वप्ने आता पूर्ण होणार आहेत. आता तुझ्याकडे सर्व जग पाहणार आहे. तू मी पाहिलेली सर्व इच्छा, सर्व स्वप्ने आता सत्यात उतरणार आहे, कारण आता तुझ्या आयुष्यात मी आलो आहे. माझे आशीर्वाद तुला भरभरून मिळणार आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हीही जर आपल्या स्वामी माऊलींवरती प्रेम करत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा, जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.